Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील आकांक्षा ठाणगाव येथे महिला मेळावा पार पडला व बचत गटातील प्रत्येक महिलेला 6 फळझाडं वाटप करण्यात आली. त्याचबरोबर बचत गटांना केमिकल वापरून शेणापासून दिवे बनवणे, करवंदापासून लोणचं तयार करणे, गोमूत्रापासून आयुर्वेदिक औषध बनवणे, सेंद्रिय खत निर्मिती करणे, शिलाई डिझाईन तयार करणे असे विविध उद्योगाचे प्रशिक्षण व प्रात्यक्षिक दाखवून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ नाशिक गोदावरी अध्यक्षा डॉक्टर मिनल पलोड, अमोल कलंत्री, सचिव प्रणिता गुजराथी, अमोल जगदाळे, पुरुषोत्तम पटेल, जगपरिषद सदस्य देविदास कांबडी, दुर्गादास गायकवाड, नामदेव पाडवी, लक्ष्मण गायकवाड, केशव पाडवी आदी ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्याचबरोबर जांभूळ, चिंच, सीताफळ, आवळा, केशर आंबा असे प्रत्येकी 6 फळझाडं तसेच कपडे, बूट, चप्पल महिला मुलांना वाटप करून मातीत बियारोपण करण्याबाबत मुलांना वाटप करण्यात आले. तसेच महिला बचत गटांना दिव्य अत्तर बनवणे प्रशिक्षण देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
आतापर्यंत मॅडम उमेदच म्हणजे असं आहे का महिला विकसित व्हावे, महिलांनी व्यवसाय करावा, पण आमच्या महिला आतापर्यंत व्यवसायाला का लागल्या नाही. खरी ती परिस्थिती आहे. आमच्या महिला व्यवसायाला लागल्या नाही म्हणजे असं कर्ज घ्यायला घाबरतात. बँक देतात कर्ज. आता आम्ही आमच्या उमेदतर्फे असं आहे का वैयक्तिक व्यवसाय करा किंवा गटाने व्यवसाय करा. आम्ही CRP या पदावर आहोत. आम्ही महिलांना वेळोवेळी मार्गदर्शन करतो का तुम्हाला गरज आहे ना तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला बँकेतर्फे तुमच्या फाईल्स बनवून देतो, तुम्हाला कर्ज घ्या, त्यातून तुम्ही व्यवसाय करा. पण महिला, आमच्या महिला ग्रामीण भागामधल्या घाबरतात, कर्जाला घाबरतात. आणि मॅडम असं आहे का जो कर्ज 5 लाख, 2 लाख, 10 लाखपर्यंत कर्ज घेतो तो परतफेड होईल का नाही याच्यावर महिलांचं थोडंसं म्हणजे घाबरतात. तर तुम्ही आता मॅडम असं करा का जेव्हा जेव्हा तुम्हाला म्हणजे असं तुम्हाला आम्हाला मदत करता येते ती तुम्ही मदत करा, मार्गदर्शन करा.
तर बघा, मी 2-3 गोष्टी बोलणार आहे याच्यावर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.